पुसद येथील नगर परिषद मध्ये सुमारे सव्वीस वर्षांपूर्वी कनिष्ठ अभियंता म्हणून नियुक्ती झालेले श्री गिरीश सुधाकर डुबेवार यांनी अनेक भ्रष्ट व चुकीची कामे केली असल्याबद्दल नगर परिषद संचालनालय मुंबई यांना वारंवार तक्रारी दिल्या. मात्र त्यांच्याकडून कोणतीही कार्यवाही झाली. त्यातच डुबेवार यांची नियुक्तीच गैरकायदेशीर व अवैध असल्याची माहिती मिळाल्याने नाप प्रशासन संचालनालयाला तक्रार देऊन कारवाईची मागणी केली. मात्र या गंभीर प्रकरणातही कोणतीच कारवाई न झाल्याने येथील सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार ऋषिकेश संतोष जोगदंडेरा छत्रपती शिवाजी वॉर्ड पुसद यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. लवकरच यावर सुनावणी होणार आहे. पुसद नगर परिषदेतील कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार यांची नियुक्ती गैरकायदेशीर व अवैध असल्याबद्दल त्यावेळी शासन स्तरावर तक्रार झाल्याने चौकशी अंती विभागीय संचालक नाप प्रशासन तथा आयुक्त अमरावती विभाग यांनी डुबेवार यांची नियुक्ती निकष डावलून झाल्याने ती रद्दबातल करण्याचे आदेश निर्गमित केले होते. त्यावर विचलित होत डुबेवार यांनी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ.
मी ॲडव्होकेट झहीर खान पुसद येथे वकिली व्यवसाय करतो. पुसद येथील कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार यांनी जे आहे ते मेलेल्या व्यक्तीला जिवंत दाखवून त्यांचे नावे पगार काढली आणि याशिवाय त्यांनी अनेक बेकायदेशीर कामे केली. शिवाय त्यांची स्वतःची जी नियुक्ती आहे ती शासनाच्या निकषाच्या विरुद्ध जाऊन झालेली आहे. या सगळ्या अशा प्रकारचे आरोपासंबंधानं जे आहे ते पुसद येथील ऋषिकेश संतोष जोगदंडे जे आहेत माझे अशील, त्यांनी एक तक्रार जी आहे ते गिरीश डुबेवार यांच्याविरुद्ध संचालक साहेब नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्याकडे चार दहा दोन हजार चोवीसला केली होती आणि त्यामध्ये गिरीश डुबेवार जे कनिष्ठ अभियंता आहेत यांच्या बेकायदेशीर कृत्याबाबत त्यांच्या बेकायदेशीर नियुक्तीबद्दल पुरावे देऊनसुद्धा कोणतीही ठोस तिथली कारवाई झाली नसल्यामुळं शेवटी ऋषिकेश जोगदंडे जे आहे यांनी मी आणि आमचे एक मित्र आहेत आकिब मिर्झा जे उच्च न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतात, तर त्यांच्यामार्फत आम्हा उभयंताच्या मार्फत जे आहे ते उच्च न्यायालय नागपूर येथे गिरीश डुबेवार यांच्याविरुद्ध याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका दाखल झालेली आहे आणि त्या याचिकेमध्ये जे आहे जे काही आता पुढं जे निर्णय होईल ते आम्ही आपल्या कळवण्यात येईल त्या संबंधात.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे, सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार. सुमारे सव्वीस वर्षापूर्वी पुसद नगरपालिका येथे कनिष्ठ अभियंता म्हणून गिरीश डुबेवार यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात विविध भ्रष्टाचारयुक्त काम केले असल्याचे समोर आले आणि त्या संदर्भात विविध तक्रारी सुद्धा दाखल झाल्या होत्या. आम्ही जेव्हा या विषयाची माहिती घेत होतो तेव्हा आम्हाला अशीही माहिती मिळाली की जे हे कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार आहे यांची नियुक्तीच ही गैरकायदेशीर आणि शासनाच्या नियमाला डावलून केली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. आणि विशेष म्हणजे या संदर्भात तत्कालीन वेळी विविध तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि त्यावेळी एक आदेश सुद्धा पारित झाला होता की यांचे हे संपूर्ण डॉक्युमेंट तपासून तसा अहवाल हा सादर करावा, परंतु अद्याप तो त्या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंत विविध अशा तक्रारी होऊन सुद्धा, विविध भ्रष्टाचारयुक्त काम समोर येऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटी नाईलाज अवस्था आपण मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठ येथे जनहित याचिका दाखल केलेली आहे. आता ही जनहित याचिका नागपूर येथील वकील ॲडव्होकेट आकिद मिर्झा व पुसद येथील वकील झहीर खान यांच्यामार्फत सांभाळण्यात येत आहे. लवकरच या विषयात.